नो शिजतंय बरं का. याच्यात काय फ्राय? अच्छा, यात पिवळं आणि त्यात काय आहे? ए बाबा, यांचा काय कल्ला चाललाय रे? मला Video बनवून देणार आहो तुम्ही? नुसतं चिल्ला बघत चाललाय. फुलटन मार पहिले, फुलटन मार. फिरो बिंदास घराघर, घाबरायचं नाही, फिरो. तुझ्या कॉलनीतल्या बाईची मान आहे ते असं समज आणि फिरो घराघर. मला थोडं साईडला व्हावं लागेल, नाही तर आपला कार्यक्रम करायची बाया. उडो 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 उडो. 31 डिसेंबरची ॲडव्हान्स मध्ये Party करायची होती म्हणून आपण इकडे आलेलो आहे. तर हे काय यार, चक्री आहे का तुझी? माझी आई कशी बघते बघा भावना तिकडनं. बोटे आहे का नाही? पण हाय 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 हाय, दिसलाय दिसलाय दिसलाय. ए, भाजी कोणी बनवलेली रे? खरं खरं सांगायचा, खरं खरं कोणी कोणी बनवलेली आहे?
आम्ही आम्ही आम्ही.
हा? नाव सांग लवकर पिलो. डब्बू. हा, शिवी दे, शिवी, एक शिवी दे.
आईच्या भोसडा, तुझ्या आईची कान.
<laughs> हा, भाऊ, जशी तुम्ही रोजच भेटता आपल्याला, तुमचा भाऊ आहे का नाही? आणि जसं मी तुम्हाला दुपारच्या सकाळी मी दुपारी लाईव्ह आलतो त्यावेळेस सांगितलं ना की लाईव्हचा हे काय म्हणतात 31 डिसेंबरचं ॲडव्हान्समध्ये Party आहे, तर तोच विषय. आणि इकडं आता सध्या पाय चाललंय तो जो तुम्हाला दाखवलं गाडी चालवण्याचा कार्यक्रम शिकतात आहेत ॲक्च्युली. तर बघूयात त्यांना ते बघूयात आपण. ट्रेनर साहेब गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हरला काय काय सांगतात ते बघूयात आपण. अरे बापरे, सेल्फ मारलाय रे बहिणी. हा चालव चालव बिंदास, तू कशाला उतरा खाली, हँडब्रेक वाढायला बस की.
तिला येते गाडी ती.
हा चालव चालव, फक्त घाबरायचं नाही, बिंदास चालवायची. आणि ऐक, एक्सिलेटर नको देऊ, फक्त हळूहळू आहे ना क्लच सोड, फक्त क्लच सोड फक्त हळूहळू. काय
तू पुरं ना स्टेअरिंग गिअर
हात आहे ना, हात एकदम ढिल्ले सोडायचे, घाबरायचं नाही अजिबात, टाईट नाही धरायचं, अंग एकदम ढिल्ले सोड, अंग ढिल्ले सोडून दे आणि घाबरायचं नाही.
तिला सगळे येते, तिला ते.
हा ते घाबरते. हा तू इकडनं फुलटन मार ना पहिले, तू फुलटन मार.
तू मी सांगितलं तसं कर. गिअर दाब, क्लच दाब, क्लच दाब, क्लच सोड, फक्त क्लच सोड.
हा हा फुलटन मार पहिले, फुलटन मार. फिरो बिंदास घराघर, घाबरायचं नाही, फिरो. तुझ्या कॉलनीतल्या बाईची मान आहे ते असं समज आणि फिरो घराघर.
चालू ना, काही अडवण करते. गिअर टाकला नाही तू अजून, कशी चालेल गाडी? गिअर टाक.
आज गोळ्या संपल्यात, गोळ्या काहीच कळायला तयार नाही बाईला. बघात कशी गाडी चालवते आता ही. गीता तर आमची बिंदास चालवत होती बाबा. हा सोड क्लच हळूहळू. पहिल्याच पॉईंटमध्ये बाईनी गाडी बंद पाडलेली आहे. 10 पैकी 5 मार्क. गिअरमधनं क्लच दाबून हे कर, क्लच दाब. हां हां, थोडा एक्सिलेटर दे, एक्सिलेटर दे थोडा. हां द्या, हळूहळू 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 हळूहळू. Good good, very good. जमलंय बाबा बाईला फायनली, घाबरत घाबरत. तिला येते ॲक्च्युली, पण तिचं आज काय माहिती कसं काय डेअरिंग नाही होईना आज. हे काय आता हळूहळू मला थोडं साईडला व्हावं लागेल, नाही तर आपला कार्यक्रम करायची बाया गाडी चालवायची ना आता. अर्णव साईडला सारखं रे, ही बाई गाडी चालवते.
ए, मला पण शिकायची रे गाडी, मला पण शिकायची. तर पोरं पण पतंग उडवतात तिथे काय बारकी बारकी. हा लाल शर्टवाला माझा मुलगा आहे आणि हा जो आहे हा बहिणीचा मुलगा आहे. काय यांचा पतंग उडवायचा कार्यक्रम चाललाय सकाळपासून. ए अर्णव, इकडे हो. ए, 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 कशाला वरडावरडी करतो रे रताळे?
लाव आहे का तू?
हा, काय लाईव्ह नाही, माझं ब्लॉगिंग चालू आहे आता. ही आमची येडी गीता आहे बरं का भावांनो, ही आहे ना, ही आमची येडी गीता. <clears throat> आता भावांनो जवळपास मला वाटतं संध्याकाळचे किती वाजलेत बघा, 5 वाजून 60 मिनिटं. इकडनं टीम गेली ती फिरायला आमची, आली बघा. यांचं इकडं काय चाललंय काय माहिती. उडते का? उडते. उडा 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 उडा, कुठे पतंग? हा सूर्य किती छान दिसतोय बघा भावांनो. पाय पाय पाय,
अरे एवढी वरची खाली आणि चांगले.
मस्त दिसतोय ना, आहे का नाही संजना? हा, कसं वाटतंय भावना आजचा माझा एक टाइमपास? मनी नव्हतं, ध्यानी नव्हतं, असाच मी एक Video बनवला. कसं वाटतंय सांगा. आणि 31ची जसं आहे दुपारच्या लाईव्हमध्ये तुम्ही बघितलं, 31 डिसेंबरची ॲडव्हान्समध्ये Party करायची होती म्हणून आपण इकडे आलेलो आहे. तर एकंदरीत सगळा असा हा विषय चालू आहे आजचा, आहे का नाही? हे काय, हे आपलं शेत, सगळे फॅमिली, हे कार्टून. हे काय यार, चक्री आहे का तुझी? हा दाखवते, वर कर, असं वर धर. हे पतंग उडायची चक्री वर का. हे बघा धिंगाणाच धिंगाणा नुसतं आहे पा शेतावर. ही पोरगी बघा परी.
ऐका ना.
ए बाळ उठन परी, वरडू नको. अगं रात्री पण निघतो, अंधार पण काढू शकतो आपण. कशी बघू राहिली हो ना माझी आई, कशी बघते बघा भावना तिकडनं कशी बघू राहिली. हा इकडं आमची परी बरं का भावना गाडीत बसलेली, बाळाकडे लक्ष देते, कृष्णाकडे लक्ष देते.
रागाने बघू राहिली.
कृष्णा झोपलाय आतमध्ये आमचा. हे पहा तुम्हाला दाखवतो मी, हा कृष्णा इथं गाडीत झोपवलाय आणि त्याला राखणीला आमची ही हाडळीन ठेवली आहे की नाही बरे. आणि इकडं जसं तुम्हाला मी दुपारच्या लाईव्हमध्ये सांगितलं, बोकड्याचा विषय होता, बोकडा नाही सॉरी कोंबड्याचा विषय होता. बघा थांबा काय चाललंय बघू आपण तिकडं पण.
रस्सा अजून वाढव, खायला बसल्यावर नाही पुरत रस्सा.
शिजला का रे?
गरम करून पाणी टाकते थोडं.
पिऊ पिऊ बेजार होणार.
हा हा हा,
शिजलं ना मग ते
दीदी, मला थोडं देऊ शकते का?
हे त्यात बोटे आहे का नाही पण?
शिजलं ना.
हाय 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 हाय, दिसल्या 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 दिसल्या.
हा.
ए भाजी कोणी बनवलेली रे? खरं खरं सांगायचा, खरं खरं कोणी कोणी बनवलेली आहे?
मी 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 आम्ही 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 कांदा चिरून दिलेला आहे.
हा तुम्ही कांदा, तुम्ही काय केले मॅडम? हा यांनी काय केले, तुम्ही काय केले? हा चमच्यानी. तुम्ही काय केलं हो मॅडम? तुम्ही सांगा. भाजी बनवली म्हणजे खरे सूत्रधार हेच. इकडं काय राडा चाललाय हे बघू आपण. हा नाही, हे Video Video आहे, डायरेक्ट मोठा Video यो. हा, जसं मी दुपारच्या लाईव्हमध्ये सांगितलं भावना तुम्हाला, हे काका आहेत माझे, हे वडील. अजून तुम्हाला ओळख करून देतो. ही बहीण, ही जी गाडी चालवत होती ती बहीण, ही एक अजून एक बहीण, ही आमची आत्या.
मी सगळ्यात छोटी बहीण.
हे कोण आहे बारीक?
सूरज.
हा सूरज. आता चिल्लर पार्टीचा धिंगाणा दाखवता तुम्हाला इकडचा. हे बघा, यो कोण आहे भैया? तुझं नाव सांग, नाव सांग ना.
डब्बू.
डब्बू. इकडे इकडे नाव सांग, नाव सांग, चल नाव सांग लवकर. काय नाव आहे?
डब्बू.
नाव सांग लवकर पिलो.
डब्बू.
डब्बू. हा, आणि पप्पाचं नाव काय रे? पप्पाचं, पप्पाचं इकडे बघ. ए बाळा, पप्पाचं नाव सांग.
माझ्याकडे पतंग घेऊ.
चू. ए पप्पाचं नाव सांग लवकर. शिवी दे, शिवी, एक शिवी दे.
आईच्या भोसडा, तुझ्या आईची कान.
आते बोटला.
<laughs>
जाते ना.
चल निघ.
अजून अजून. हा इकडे इकडे इकडे. हा अजून.
हट ते रे मग.
आठ आठ अजून अजून. अय्यो अय्यो. हा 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 इकडे माझ्याकडे बघून, माझ्याकडे बघून, माझ्याकडे. हा हा परत एकदा. हा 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 हा.
तलवार काढू मग, तलवार काढू.
असा एकंदरीत सगळा धिंगाणा चालू आहे भावना आपल्या शेतावर. त्याच 31ची ॲडव्हान्समध्येच Party आहे. खरं तर आज तारीख किती आहे? 27 तारीख आहे भावना. आणि आजच आलो आम्ही इकडं Party. म्हणलं काय पाहुणे पण होते, आत्या पण आलेली होती, बहिणी पण आलेल्या होत्या. म्हणलं 31चा आजच विषय करून टाकूयात. तर हे संपूर्ण आमच्या खरं तर आत्याचं शेत आहे, आमचं नाही आहे बरं का. आमच्या आत्याचं शेत आहे, पण आमच्याच गावात घेतले आता. मला वाटतं काहीतरी एक 5-1 वर्ष झालेत घेऊन. तिकडे एक जण कोणतरी काहीतरी करतोय, मी तुम्हाला इकडं माणूस एक जण काहीतरी करतोय. हे पाय, हे पाय, हे पाय, हे पाय, हे पाय, दिसला का? दिसला?
माझी ना चक्री.
<laughs>
बापू, यांना सांगा ना, माझे हात घालून राहिले.
ए भांडण नका करू, भांडणं. तर आता भावनो,
ए बापू, ओढीला.
ए अरे आर्नव, हिला चक्री आहे का नाही? शिवाय नाही द्यायची आर्नव. हा हे पा तुम्हाला, हे पा दिसली का पतंग? थांब ना, मला उडून दे की थोडी, मला पण थोडी उडून दे. ए काय करतो रे परा? ए आमच्या शेतात काय करतो? यो कोण माणूस घुसला रे आमच्या शेतात?
दिल्ली दिल्ली
ए राकेश, एखादा काहीतरी ऍक्टिंग कर,
काय काय काय.
ऍक्टिंग कर एखादी काहीतरी, नाचत नाचत ये. हा लवकर लवकर, नाचत नाचत. राकेश विचारतोय एवढ्या लांबचं झूम होतं का? तर मी त्याला काय म्हटलं, एवढे पैसे दिले कसले आपण? किती पैसे दिलेत ना भावना, तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला माहिती आहे आपण किती पैसे दिलेले आहेत, कमेंट करून सांगायचं नक्की. हा परत एकदा, परत एकदा, परत एकदा कमेंट करा, कमेंट, नाही तर मी सिमेंट टाकीन, लक्षात ठेवा.
नक्की सांगा मित्रांनो कमेंट मध्ये, नक्की सांगा.
आता भावानो या चिल्लर गँगचा आकाश भाऊ म्हणतोय मस्तपैकी फोटो काढायचा आपल्याला आजच्या विषयाचा. तर सगळी चिल्लर Party गोळा करायची.
राजवीर,
ए चला उभा राहा पटकन, पटपट उभा राहा. या आमच्या घरातले चिल्लर गँग या भावांनो. ए चला रे उभा राहा पटपट.
शामू शामू थांब.
ए चल चला चला चला, फोटो काढायचा आपल्याला.
ए चला फोटो काढायचा आहे.
ए अर्णव, परी, ए राकेश, पतंग गेली तुटून. धरली धरली. ए गुतन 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 गुतन, ती खाली उतरव राकेश. ए चल अर्णव, फोटो काढायचा. कसा आहे भावना धिंगाणा आमचा बघितला ना? असा आमचा धिंगाणा असतो, पण याचे Video मी बनवत नाही. पण तुम्हाला जर आवडले तर तुम्ही कमेंट करून सांगा की भाऊ असेच तुझे जे फॅमिलीचे व्हिडिओज असतात ते बनवत जा. तर मग तुम्ही जर म्हटले तर आपण असे व्हिडिओज बनवायला चालू करूयात. तर ही आता फॅमिली गँग आमची तयार रेडी करतोय आकाश. त्यांचा एक ग्रुप फोटो काढायचा चिलर गँगचा.
ए भाऊ, थांब 5 मिनिटं.
उभा राहा, उभा राहा, कर उभा राहा.
सोड ना ते मांजा.
ए कृष्णाला, कृष्णाला पण बोलो नाही, कृष्णाला पण बोलो. ए राहिले का उभं सगळेजण?
ए थांब भाऊ, मी यांना व्यवस्थित लावतो.
ए पहिले सगळ्यांनी नावं सांगायच्या.
इथं उभा.
हा, नाव सांग रे तुझं.
स्वराज.
ए नाव बिव नाही.
तुझं नाव सांग.
स्वराज.
तुझं काय नाव आहे रे?
राजवीर.
तुझं रे?
पियुष.
ए दीदी इकडे, परी.
हा, तुझं का?
परी.
हा, तुझं रे?
ए परी इकडे.
शिव.
ए तुझं सांग.
सूरज.
हा, तुझं नाव सांग पिल्लू.
इथं थांब रे, इथं थांब,
नाव सांग लवकर.
परी.
हा
इथं थांब तू, इथं थांब, हालू नको, इथं थांब.
चला, चिलर Party सगळ्यांची तुम्हाला ओळख करून दिलेली माझ्या घरातल्या चिलर पार्टीची. यांच्या तर पतंगचं काही सुटणच नाही. अरे गेली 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 गेली.
ए जा तू, तू अरे फोटो काढायचा.
डायरेक्ट गे गे.
मला फोटो काढायचा.
बाई सीन घे ना, भारी वाटत.
इकडनं बघा भावनो, गावातलं जीवन किती भारी वाटतंय पा.
तू इथं थांब रे. ए इकडे ना,
सरपंच साहेब,
तू बोल ना, आवाज आहे ना, तू आवाज आहे.
सरपंच साहेब,
इकडे. अरे नंतर उडव ना, फोटो काढ एक
सरपंच कोणते हे का?
हे काय सर?
बावळट.
हे सरपंच आहेत का? हा, हे आमच्या गावचे सरपंच आहेत. सरपंच साहेब हाय करा, हाय करा. हे आमच्या गावचे सरपंच साहेब. या सरकार रे सरकार. हिला काय झालं रडायला? का हे रो रहे हो?
भाजी नाही शिजली अजून.
अरे का हे रो रहे हो?
शिजली.
अरे कधी शिजायची ही भाजी भावांनो? शिजतय बर का?
भाऊ,
हा शिजतय शिजतय. इकडे हे शिजतय.
बगीच्याकडे.
ए इकडे काय शिजतय का हे? काय संजना ते?
अगं बाई, तासभर रडून त्याला आताच पतंग दिलती मी.
याच्यात कोरड आहे का? याच्यात काय फ्राय?
ए
अच्छा, यात पिवळं आणि त्यात काय आहे?
आरतीने काढून दिली त्याला. असला वाटतो तो मग.
ए बाबा, यांचा काय कल्ला चाललाय रे? मला Video बनवून देणार आहो तुम्ही? नुसता चिल्ला पकड चाललाय. हा
पतंग कोणी घेतली नाही?
साडी.
अरे सारी उठले उठले शीट उठले शीट उठले. बघू ए भैया इकडे बघ. सगळ्यांना घेतलं, माझं एक बाळ राहिलं की हे आमचं चिमू. कृष्णा शेठ येते आमचे कृष्णा शेठ. पिलू एकदा हाय कर रे सगळ्यांना, एकदा हाय कर, एकदा हाय कर बाळा.
आई खोल.
तुझं काय काम आहे का बाई आतमध्ये? परे तुझं काय काम आहे आत?
हा, गु खायचं काम आहे.
घाणेरडी पोरगी बाबा ही. अर्णव ए बाळा चल ना आता, कवर पतंग उडवशील बाळा. ए पिला चल, संध्याकाळ झाली, चल आता जेवायला बसायचंय. चहा आलेला दिसतोय बरं का, त्या काय चहा येतोय आपला. आला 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 चहा आला, चहा आला. I I I I I I I, एक नंबर भारी विषय झालेला आहे.
चहा चहा चहा.
चहा एकदा पिऊन तर पहा.
आई.
I I, भारी.
परी, तुला प्यायचंय का?
हा, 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 हा. थांबा भावानो, मस्त भारी. आता मस्त गार पण लागायला लागलाय आणि आता त्यात मस्त चहा आलाय गरमा गरम.
ए, चहा प्यायचंय का?
या भावानो चहा प्यायला.
शिव सातारे.
तर फायनली भावानो, आता बघा संध्याकाळचे किती वाजलेत पहा, 8 वाजून 23 मिनिटं झालेत. आणि तुमचा हा जो भाऊ आहे, दुपारी जे ते दोन कोंबडे होते का, ते मस्तपैकी दाबून आणलेत. ढ्याबा बघा का असा फुगला आहे बा, दिसतोय का ढ्याबा? दणकवून हाणलेले आहेत. आणि जवळपास आता माझं तर जेवण झाले, बाकीचं अजून पुढं चालू आहे. अजून इकडे पुढं चालूच आहे जेवण. हे पहा, आता हे काय मी नेमकं गाडीत आहे आणि रात्र झाली बरीच, 8:30 वाजलेत संध्याकाळचे, तर तिकडे जेवण चालू. तर संपूर्ण असा हा जो आजचा विषय आहे ना, ॲक्च्युली मला हा Video बनवायचा नव्हता, पण अचानकच म्हटलं लयच Comedy वगैरे चालली आहे, तर मग म्हटलं Video बनवावाच. तर बघूयात अजून पुढं काय काय गमती जमती घडतात, दाखवलंच, शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आणि आजचा जर हा Video आवडला तर आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.